नवरात्र निमित्त अनिल सावंत यांच्याकडून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन काल दिनांक 1 ऑक्टोबरला 2024 रोजी दुपारी 2 वाजता श्रीराम मंगल कार्यालय, पंढरपूर शहरातील इसबाई या ठिकाणी करण्यात आले होते. महिलांना कौशल्य दाखवण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळालं, यासाठी अनिल सावंत यांच्याकडून सातत्याने अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम देखील त्याचाच भाग आहे. आतापर्यंत पंढरपूर मंगळवेढा शहरात वेगवेगळ्या ठिकाणी एकूण पाच वेळा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अनिल सावंत यांनी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षपद अनिल सावंत यांच्या पत्नी शैलजा सावंत यांनी भूषवले. शैलजा सावंत यांच्या हस्ते उपस्थित प्रत्येक महिलेस साडीचे वाटप करण्यात आले. पंढरपूर तालुक्यातील विविध पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना श्याम गोगाव म्हणाले की, अनिल दादा वारकरी कुटुंबातून येतात. संप्रदायाची शिकवण, विचार दादांना लहानपणापासूनच मिळाला आहे. समाजसेवा हीच ईश्वर सेवा हे लहानपणीच समजल्यामुळे दादा सातत्याने गरीब आणि सामान्यांना न्याय आणि मदत करत असतात. कुठलेही पद नसताना दादा ही सगळी कामे करू शकतात. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही अनिल दादांना विधानसभेत जाण्याची एक संधी द्या. कार्यक्रमासाठी आलेल्या महिलांशी संवाद साधण्यात आला. महिला म्हणाल्या, कार्यक्रम खूप छान होता. दादा 100% आमदार होतील. दादा आम्हाला आमच्या घरातील सदस्य वाटतात. या कार्यक्रमात विविध खेळाचे आयोजन करण्यात आले होते. रॅम्प वॉक, तळ्यात मळ्यात डान्स, फुगडी, रॅम्प वॉक, तळ्यात मळ्यात डान्स, फुगा फोडणे इत्यादी खेळाचे आयोजन केले होते. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण शैलजा सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा काळभोर यांनी केले. प्रथम बक्षीस गायत्री साळुंखे, पंढरपूर, LED TV, Shweta Navatre, Pandharpur, fridge, Radhika Awati, Pandharpur, washing machine, Anjana Nehatrao, Pandharpur, पिठाची चक्की, अर्चना वेदपाठक, पंढरपूर, शिलाई मशीन.